हॅलो नमस्कार, मी अयोध्या स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे. मध्यंतरी थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे व्लॉग काही शूट करता आले नाही, पण चला आता पुन्हा एकदा आपले रेग्युलर व्हिडिओज येणार आहेत, तर व्हिडिओज बघायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो. तर आज मी तुम्हाला मा संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर संध्याकाळी माझी सुरुवात झाडझुडीपासूनच होत असते. पाच वाजल्यापासूनच सगळ्या कामांना सुरुवात होते आणि आज आमच्याकडे थोडासा पाऊस देखील चालू होता, तर त्यामुळे मग कपडे पोर्चमध्ये मी वाळत टाकले आणि लागलेले आहे स्वयंपाकाला. झाडझूड वगैरे झाल्यानंतर लगेचच फ्रेश होते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करत असते. तर आज मी स्वयंपाकामध्ये मस्त खिचडी बनवणार आहे आणि यांनी आज येताना गावाकडून kantule आणलेले होते. खरं तर बऱ्याच ठिकाणी kantule म्हणतात, कुठे वेगवेगळे नावं आहेत त्याला. तुम्हाला ही भाजी माहीत आहे का नक्की सांगा मैत्रिणींनो. तर सिंपल अशी खिचडी टाकली आणि ही कंटुल्याची भाजी, बाजरीची भाकरी मला आज बनवायची आहे. तर असं यांनी मला सांगितलं की ह्या कंटुल्याच्या भाजीचे खूप जास्त औषधी गुणधर्म आहेत. मी शॉर्ट व्हिडिओ देखील याचा टाकलेला आहे. तर कोणाला आवडते की नाही मला माहीत नाही, पण बघूया म्हटलं आज ट्राय करून. आणि शरीरासाठी जर फायद्याची असेल तर नक्कीच आपण ती खायला पाहिजे. तर खिचडी वगैरे लावून दिली आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक माझा बाकी आहे. इथे पपई थोडीशी शिल्लक होती उरलेली, तर म्हटलं चला शरीरला कट करून द्यावी. तिला अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये जर कट करून दिलं आणि त्यासोबत जर काटा चम्मच दिला ना तर मग ती आवडीने खाते. आणि असंच काहीतरी वेगवेगळ्या याच्यामधून मी तिला खाऊ घालत असते. काटा चम्मच वगैरे दिला तर मग तिला अजून जास्त इंटरेस्टिंग वाटतं आणि मग ती खाते देखील. तर हे आहेत बघा ते kantule. हे दिसायला मला पहिले याला बघितलं ना त्यावेळेस मला कोरोनाचीच आठवण झाली, कारण कोरोना आपल्याला ज्यावेळेस आलेला होता ना त्यावेळेस कोरोनाचा जो आकार दाखवला जायचा ना टी व्हीवरती न्यूजमध्ये, तर तो अशाच प्रकारचा होता. तर मला थोडंसं हसायला पण आलं, म्हटलं चला आज करून बघूया. तर यांनी सांगितलं एक एक घास तरी तुम्ही ही भाजी खायची आहे, कारण याचे खूप जास्त आपल्या शरीरासाठी फायदे आहेत. म्हटलं ठीक आहे, आपल्या शरीरासाठी जर याचे काही फायदे असतील तर मग कशी जरी भाजी लागली तर खायला काही हरकत आहे. पण भाजी खरंच खूप छान झाली होती. थोडेसे हार्ड असतात हे, याच्या जर मधल्या बिया कोवळ्या असतील ना तर तशा ठेवल्या तरी देखील चालतात, किंवा मग थोडेसे हार्ड असेल म्हणजे निब्बर जर असतील तर मग त्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर कांदा कापून घेतला, कोथिंबीर देखील कापली आणि मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवल्या. आणि शरीरचं इथे चालू आहे खेळणं. मी आज गॅस खालीच घेतला होता, बाजरीच्या भाकरी बनवायच्या होत्या म्हणून. आणि शरीर बघू शकता मस्त पिठासोबत खेळत आहे. पण तिला कुठेतरी गुंतवायचं म्हटलं ना तर हे असे खेळ असे उद्योग तिला करूच द्यावे लागतात, नाही तर मग ती अजून जास्त रिकामे कामं करते. त्यामुळे मग माझ्याजवळ तिला गुंतवण्यासाठी मी थोडंसं तिला पीठ खेळायला दिलं होतं, पण तिने बघा ना पूर्ण अंगावर ते ओतून घेतलं. आणि खिचडी पण चाल तयार झालेली आहे गरम गरम. थोडासा रिमझिम पाऊस पण चालू होता, मग गरम गरम खिचडी आणि बाजरीच्या भाकरी संध्याकाळच्या वेळेला खायला खरंच खूप छान वाटतं. तर kantule ची भाजी आता बनवून घेते. जिरे मोहरी टाकली तेलामध्ये, त्यानंतर कांदा वगैरे टाकते आणि जशी आपण सिंपल भाज्या बनवतो ना, कांदा टोमॅटो शेंगदाण्याचं कूट घालून, त्या पद्धतीनेच मी ही बनवली. खरं तर ही भाजी सुकीच जास्त छान लागते, पण हे kantule थोड्या प्रमाणात भेटल्यामुळे मग मी त्याला थोडंसं ओलसर भाजी बनवलेली आहे. तर पण ती देखील छान झाली होती. मसाले वगैरे जे मसाल्याच्या डब्यातले आहेत ते सगळे टाकून घेतले. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि पाणी टाकून मस्त अशी एक वाफ काढून भाजी शिजवून घेतली. तर खरं तर काही ज्या रानभाज्या असतात ना त्या कधीतरीच आपल्याला भेटत असतात. खास करून पावसाळ्या पावसाच्या दिवसामध्ये ना या भाज्या अवेलेबल होतात सगळीकडे. तर जे शेतकरी घेऊन बसलेले असतात ना तर त्यांच्याकडून ह्या भाज्या नक्कीच आपण घ्यायला पाहिजे, कारण सीजनेबलच आपण ते खाऊ शकतो. मध्यंतरी जर खायची इच्छा जरी झाली तरी त्या भेटत नाही. त्यानंतर ही आहे तांदूळशाची भाजी. तर खास करून ही भाजी आमच्या घरी खूप जास्त आवडतं आवडते. हिला जर नुसतं तेला मिठामध्ये देखील फ्राय केलं ना तरी पण छान लागते. पण मी थोडीशी कांदा वगैरे टाकून मस्त आणि लाल तिखट टाकून ही भाजी बनवली होती. तांदूळशाची भाजीचे पण बऱ्याच माझ्या मैत्रिणींना माहीत असेल की खूप शरीरासाठी फायदे आहेत. तुम्हाला याच्याबद्दल काय काय माहीत आहे तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा ताईंनो. तर ता तांदूळशाची भाजी पण बनवून घेते. तर आपल्या सगळ्याच महिलांचं संध्याकाळचं असो किंवा सकाळचं दिवसभराचं सगळं रुटीन हे सेमच असतं. यात फक्त काही कामं कोणाच्या अगोदर होतात तर काही कामं कोणाच्या नंतर होतात, हेच थोडंफार मागे पुढे होतं. नाहीतर मग स्वयंपाक, धुणी, भांडी, फरशी, झाडू हे सगळे हेच कामं असतात सगळ्याच मैत्रिणींचे. याच्यापेक्षा वेगळं अजून काय असणार. तर हा बघू शकता संध्याकाळचा मेनू, भाजी भाकरी. तर असं जेवण तुम्हाला आवडतं का? आमच्याकडे तरी सिंपल असंच जेवण म्हणजे खाल्लं जातं. जास्त करून तेलकट वगैरे आम्ही अवॉइडच करतो. एखाद्या वेळेस जर जास्त इच्छा झाली कोणाची खायची तरच मग तळलेलं वगैरे बनलं जातं, नाही तर मग साधं सिंपल जेवण वगैरे सगळ्यांचे झालेले होते आणि सगळेजण कोणी टी व्ही बघतं, कोणाला शरीरला झोप आलेली होती तर ती आईंसोबत झोपायला गेलेली होती.
जेवण.
आणि मग आता माझे भांडे, गॅसचा ओटा हे सगळं आवरायचं बाकी होतं. तर म्हटलं चला पटापट, तिला झोप आलेली आहे तोपर्यंत, ती आईकडे आहे तोपर्यंतच हे आवरून घेते, नसतं मग ती तिला माझ्याजवळच झोपायचं असतं आणि मग खूप जास्त किरकिर करते. मग म्हटलं चल चला ती आईंजवळ आहे तोपर्यंत सगळं आवरून घेते पटापट. तर मी कितीही जरी लेट झालं किंवा काही जरी झालं ना तरी माझं हे जे संध्याकाळचं रुटीन असतं ना हे रोज सेमच असतं, याच्यात काहीही बदल होत नाही. कधीतरी बाय चान्स एखाद्या वेळेस तब्येत ठीक नसेल तरच मी भांडी वगैरे तसे पडू देत असते, नसता मग असं कधीच होत नाही की माझे भांडे पडलेले किंवा किचन तसंच ठेवलेलं. कारण काय होतं ना, मला तशी शांत झोपच लागत नाही. जेव्हा मी माझं किचन स्वच्छ सुंदर बघेल आणि झोप झोपायला जाईल तेव्हाच मला झोप लागते. तर खरं तर असं नाही पाहिजे, कधी कधी बाय चान्स आपल्याला कंटाळा आला किंवा काही तर हे सगळं पडू दिलं तरी काही हरकत नाही, पण असं होतच नाही मैत्रिणींनो. कारण काय होतं, सकाळी आपल्याला हे आपल्यालाच करायचं असतं आणि सकाळची घाई सगळ्याच म मैत्रिणींची सारखीच असते, प्रत्येक गृहिणीचं सारखंच असतं. मुलांच्या स्कूल असेल किंवा नवऱ्याला जायचं असेल किंवा बाहेर कुणाला कुठे जायचं असेल आणि मग आपली दिवसाची सुरुवातच आपल्या किचनपासून होते आणि मग उठल्या उठल्या जर ते किचन अस्तव्यस्त पसारा पडलेलं जर दिसलं ना तर मग अजिबात कुठल्याच कामाला उल्हास राहत नाही. आणि उठल्या उठल्या स्वच्छ सुंदर किचन असेल ना तर पटापट सगळ्या कामाला सुरुवात करावीशी वाटते. तर माझं तरी आहे असं आहे, तुमचं कसं आहे नक्की मला सांगा. तर आता पटापट गॅस वगैरे घासून घेते. गॅस नुसतं पुसून मला जमत नाही, तर थोडंसं त्याला घासणीने घासून घेतलं ना तर तो मस्त चमकतो देखील. आणि पुसल्याने काय होतं, थोडंसं चिकटपणा तेलकटपणा तसा राहतो. तर पुसून देखील जमतं, असं काही नाही की घासलंच पाहिजे, पण मग माझी ती सवय आहे म्हणून मी त्याला घासून धुवूनच घेत असते. तर चला तर मैत्रिणींनो, असं होतं माझं साधं सिंपल आणि सगळ्याच ताईंसारखं माझंही रुटीन असंच असतं. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा चॅनलला भेट द्या, सगळे व्हिडिओज चेक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या ताईंना मैत्रिणींना नमस्कार.